Welcome Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. वाणिज्य संघटन व व्यवस्थापन इयत्ता अकरावी हा विषय आपण अभ्यासाला घेतलेला आहे. हा विषय कला शाखेला नसून वाणिज्य म्हणजे कॉमर्स या शाखेचा विषय आहे. यामधील प्रकरण क्रमांक आठवे शेवटचं प्रकरण आहे, व्यवस्थापनाची ओळख. या प्रकरणावरील आपण swadhyay सोडवणार आहोत. पाठ्यपुस्तकामध्ये प्रकरण संपल्यानंतर जो swadhyay दिलेला आहे, म्हणजे जे प्रश्न दिलेले आहेत त्याची उत्तरं कशी लिहायची ते आपण आता पाहूया. या प्रकरणावर एकूण आठ प्रश्न आहेत. आठ प्रश्नांची उत्तरं एका व्हिडिओमध्ये घेणं शक्य नाही, म्हणून त्याचे मी चार भाग केलेत आणि प्रत्येक भागात दोन दोन प्रश्न घेतलेले आहेत. आज आपण पहिला भाग म्हणजे प्रश्न पहिला आणि दुसरा सोडवणार आहोत. पुढील व्हिडिओ लेक्चर लवकरच मी घेऊन येईल, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑल हा पर्याय सिलेक्ट करा. म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ पोस्ट करेल, अपलोड करेल, त्यावेळेला त्याचं नोटिफिकेशन यूट्यूबकडून तुम्हाला येईल. म्हणजे व्हिडिओ मी नक्की केव्हा अपलोड करेल ते तुम्हाला नक्की नक्की कळेल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे प्रश्नांची उत्तर कशी लिहायची ते कळेल. आणि स्वाध्यायामधील प्रश्न परीक्षेला प्रश्नपत्रिकेत येत असतात. स्वाध्यायामध्ये प्रश्न क्रमांक पहिला अ दिलेला आहे. रिकाम्या जागी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. इथे सूचना दिलेली आहे विधाने पुन्हा लिहा, याचा अर्थ असा की विधान लिहायचं, उत्तराचा पर्याय निवडून रिकाम्या जागी लिहायचा आणि मग त्या उत्तराखाली शिसपेन्सिलने दोन रेषा मारायच्या, एक ओळ सोडायची, पुढचं विधान लिहायचं. अशा प्रकारे पूर्ण विधान लिहून उत्तरपत्रिका नीटनेटकी लिहा. एक, व्यवस्थापन टिंबटिंब असते. पर्याय अ गतिमान, ब स्थिर, क निवड करणारे. आणि उत्तर अचूक आहे गतिमान, म्हणजे अ पर्याय बरोबर आहे. पूर्ण वाक्यात लिहायचं, व्यवस्थापन गतिमान असते आणि गतिमानच्या खाली दोन रेषा मारायच्या. दोन, व्यवस्थापन निरीक्षणाच्या टिंबटिंब पद्धतीचा अवलंब करते. पर्याय अ अशास्त्रीय, ब कृत्रिम आणि क शास्त्रीय. अचूक उत्तर जे आहे ते आहे शास्त्रीय, म्हणजे क उत्तर बरोबर आहे. तीन, उच्चस्तर व्यवस्थापनाला विविध कार्याचा समन्वय करण्यासाठी मदत करणारे व्यवस्थापन म्हणजे टिंबटिंब स्तर व्यवस्थापन. पर्याय अ मध्यम, ब कनिष्ठ आणि क उच्च. आणि याच्या उत्तराचा अचूक पर्याय आहे मध्यम, म्हणजे अ पर्याय बरोबर आहे.
चार, यंत्रसामुग्रीची देखभाल करणे हे टिंबटिंब स्तरीय व्यवस्थापनाचे कार्य आहे. पर्याय अ उच्च, ब मध्यम, क कनिष्ठ. आणि उत्तराचा अचूक पर्याय आहे कनिष्ठ, म्हणजे क पर्याय बरोबर आहे. पाच, व्यवस्थापन हे टिंबटिंब प्रधान कृती आहे. पर्याय अ धोरण, ब नफा आणि क उद्दिष्ट. उत्तराचा अचूक पर्याय आहे उद्दिष्ट, म्हणजे क पर्याय. प्रश्न आहे ब, योग्य जोड्या जुळवा. अ गट आणि ब गट. अ गटामधल्या बाबी पाहू. अ व्यवस्थापन, ब व्यवस्थापन एक पेशा, क उच्चस्तर व्यवस्थापन, ड व्यवस्थापन एक कला, ई कनिष्ठ स्तर व्यवस्थापन. आणि ब गटामध्ये दहा बाबी दिलेल्या आहेत, म्हणजे पाच जोड्या लागतील, पाच नाही लागणार. एक, सर्जनशीलतेची गरज. दोन, दिसू शकते. तीन, प्रशासन. चार, अदृश्य. पाच, औपचारिक शिक्षण. सहा, धोरणे आखणे. सात, धोरणांची अंमलबजावणी. आठ, निवडक. नऊ, हाताखालच्या कर्मचाऱ्यांना काम पूर्ण करण्यासाठी दिशा देणे. आणि दहा, कार्यकारण संबंध. आपण जोड्या लावून पाहूया. क्रमांक अ ची जोडी चौथी लागते, म्हणजेच व्यवस्थापनची जोडी लागणार आहे अदृश्य. तुम्ही एकासमोर एक शब्द लिहायचे आहेत हे लक्षात ठेवा. नंतर दुसरी ब ची जोडी आहे पाच, म्हणजे व्यवस्थापन एक पेशा औपचारिक शिक्षण ही जोडी लागते. नंतर क ची जोडी आहे सहा, म्हणजे उच्चस्तर व्यवस्थापन धोरणे आखणे ही जोडी लागेल. नंतर ड ची जोडी आहे पहिली, व्यवस्थापन एक कला सर्जनशीलतेची गरज. आणि ई ची जोडी आहे नऊ, म्हणजे कनिष्ठ स्तर व्यवस्थापन हाताखालच्या कर्मचाऱ्यांना काम पूर्ण करण्यासाठी दिशा देणे. अशा प्रकारे अ ब क ड ई जोड्या लावायच्या, पण मी जसे अंक लिहिले तसे लिहायचे नाही, तर तिथे त्याच्यासमोर समोरासमोर शब्द लिहायचे आहेत. अ गटाच्या समोर ब गटातल्या जोड्या लिहायच्या, हे लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक आहे क, योग्य शब्द, शब्दसमूह किंवा संज्ञा लिहा. एक, इतरांकडून काम करून घेण्याची कला, तिथे शब्दसमूह आहे व्यवस्थापन. क्रमांक दोन, व्यवस्थापनातील दुसरा स्तर, ती संज्ञा आहे मध्यम स्तर. तीन, ज्ञानाची पद्धतशीर मांडणी, संज्ञा आहे शास्त्र. चार, व्यवस्थापनातील कार्यकारी संचालकांचा स्तर, ती संकल्पना आहे उच्च स्तर व्यवस्थापन. आणि पाच, उच्च स्तर व कनिष्ठ स्तर यांना जोडणारा दुवा, मध्यम स्तर व्यवस्थापन ही संज्ञा आहे पाचवी.
प्रश्न क्रमांक ड, चूक की बरोबर ते लिहा. एक, व्यवस्थापन ही प्राचीन काळापासून चालत आलेली क्रिया आहे आणि हे विधान बरोबर आहे. क्रमांक दोन, व्यवस्थापन हे उद्दिष्ट प्रधान नसते, हे विधान चूक आहे. क्रमांक तीन, लहान प्रकारच्या संघटनेमध्ये व्यवस्थापनाची गरज भासते, हे विधान बरोबर आहे. क्रमांक चार, मध्यम स्तर व्यवस्थापन धोरणे आखण्याचे काम करते, हे विधान चूक आहे. आणि पाचवं, व्यवस्थापनाला विविध तत्वांचा व तंत्राचा वापर करावा लागतो, विधान बरोबर आहे. दुसरं आणि चौथं विधान चूक, बाकीचे बरोबर. प्रश्न क्रमांक ई, गटात न बसणारा शब्द शोधा. एक, व्यवस्थापन एक कला, शास्त्र, वाणिज्य व पेशा. या गटामध्ये न बसणारा शब्द आहे वाणिज्य. दोन, गायक, अभिनेता, नृत्य करणारा, डॉक्टर. गटात न बसणारा शब्द आहे डॉक्टर. तीन, डॉक्टर, सनदी लेखापाल, वकील, गायक. गटात न बसणारा शब्द आहे तिसरा गायक. चार, कनिष्ठ स्तर, मध्यम स्तर, उच्च स्तर, उंच स्तर आणि गटात न बसणारा शब्द आहे उंच स्तर. पाच, संचालक, अध्यक्ष, खरेदी व्यवस्थापक, विशेष कार्यकारी अधिकारी. गटात न बसणारा शब्द खरेदी व्यवस्थापक. सहा, विभाग प्रमुख, वित्त व्यवस्थापक, उत्पादन व्यवस्थापक, पर्यवेक्षक. गटात न बसणारा शब्द आहे पर्यवेक्षक. सात, पर्यवेक्षक, गटनायक, वित्त व्यवस्थापक, कार्यकारी अधीक्षक. गटात न बसणारा शब्द वित्तीय व्यवस्थापक. प्रश्न क्रमांक फ, खालील विधाने पूर्ण करा. एक, इंग्रजी शब्द मॅनेज हा टिंबटिंब या इटालियन शब्दापासून आला आहे. उत्तर आहे तिथे लिहायचं मॅनेजर. क्रमांक दोनचं पाहूया विधान. व्यवस्थापन म्हणजे अंदाज बांधणे, नियोजन करणे, संघटन करणे, आदेश देणे, समन्वय सुधारणे आणि टिंबटिंब होय. उत्तर लिहायचं तिथे नियंत्रण होय. क्रमांक तीन, संघटन हा अशा व्यक्तींचा समूह आहे जे टिंबटिंब प्राप्त करण्यासाठी एकत्र कार्य करतात. त्याचं उत्तर आहे समान उद्दिष्ट किंवा समान ध्येय. कोणताही शब्द लिहा दोन्हीपैकी, उद्दिष्ट किंवा ध्येय. चार, उच्च स्तर व्यवस्थापन आणि कनिष्ठ स्तर व्यवस्थापन यामधील टिंबटिंब हा दुवा आहे. त्याचं उत्तर आहे मध्यम स्तर व्यवस्थापन.
पाच, कनिष्ठ स्तर व्यवस्थापन टिंबटिंबच्या मार्गदर्शनाखाली कार्य करते. तिथे उत्तर लिहायचं मध्यम स्तर व्यवस्थापनाखाली कार्य करते. सहा, कला म्हणजे टिंबटिंबचा वापर करून अपेक्षित परिणाम साध्य करणे होय. तिथे उत्तर लिहायचं आहे पर्याय कौशल्याचा. नंतर सात, टिंबटिंब म्हणजे असे ज्ञान की जे शास्त्रशुद्धपणे विकसित केले जाते आणि ज्यामधील तत्वे सार्वत्रिकरित्या स्वीकारली जातात. त्याचं उत्तर आहे शास्त्र. आठ, शास्त्र हे पद्धतशीर प्रयोग, ठराविक नियम आणि टिंबटिंब आधारलेले असते. तिथे उत्तर लिहायचं तत्वांवर आधारलेले असते. नऊ, शिक्षक, डॉक्टर, सनदी लेखापाल, वकील या संज्ञा टिंबटिंबच्या अंतर्गत येतात. तिथे लिहायचं पेशाच्या अंतर्गत येतात. प्रश्न आहे ग, कंसातील अचूक पर्याय निवडा आणि पर्याय पर्याय दिलेले आहेत इथं पेशा, कला, पर्यवेक्षक, वित्त व्यवस्थापक, विशेष कार्यकारी अधिकारी हे शब्द रिकाम्या जागी लिहायचे अ आणि ब गटामध्ये. एक, उच्च स्तर, इथे रिकाम्या जागेमध्ये लिहायचं आहे विशेष कार्यकारी अधिकारी. नंतर इथे दुसरं रिकामी जागा आहे आणि पुढे लिहिलंय कनिष्ठ स्तर, तिथे लिहायचं पर्यवेक्षक. क्रमांक तीन मध्यम स्तर आणि इथे रिकाम्या जागी लिहायचं आहे वित्त व्यवस्थापक. आणि क्रमांक चार इथे रिकामी जागा आहे, इथे डॉक्टर लिहिलेला आहे, रिकाम्या जागी उत्तर येणार पेशा. आणि शेवट पाचवं गायक आणि रिकामी जागा आहे, गायक त्याच्यासमोर लिहायचं कला. प्रश्न क्रमांक ह, एका वाक्यात उत्तरे लिहा. एक, व्यवस्थापन म्हणजे काय? दोन, व्यवस्थापनाचे स्तर सांगा. तीन, उच्चस्तरीय व्यवस्थापन म्हणजे काय? चार, मध्यमस्तरीय व्यवस्थापन म्हणजे काय? पाच, कनिष्ठ स्तरीय व्यवस्थापन म्हणजे काय? सहा, कला म्हणजे काय? सात, शास्त्र म्हणजे काय? आठ, पेशा म्हणजे काय? आपण एका वाक्यात उत्तरे लिहूया. क्रमांक एक, व्यवस्थापन म्हणजे काय? उत्तर, व्यवस्थापन म्हणजे एक प्रक्रिया, शिस्त, समन्वय साधण्याचा प्रयत्न असून व्यवसायाच्या ध्येयाच्या पूर्ततेसाठी वैयक्तिक व सामूहिक प्रयत्न करणे. दोन, व्यवस्थापनाचे स्तर सांगा. उत्तर, व्यवस्थापनाचे एकूण तीन स्तर आहेत. एक, उच्च स्तर व्यवस्थापन. दोन, मध्यम स्तर व्यवस्थापन. तीन, कनिष्ठ स्तर व्यवस्थापन. एका वाक्यात उत्तर लिहायचं आहे. क्रमांक तीन, उच्च स्तर व्यवस्थापन म्हणजे काय? उत्तर, व्यवसाय संघटनेमध्ये सर्वात वरिष्ठ श्रेणीमध्ये कार्य करणारा अधिकारी वर्ग, ज्यामध्ये संचालक मंडळ, मुख्य कार्यकारी अधिकारी, अध्यक्ष, व्यवस्थापकीय संचालक यांचा समावेश होतो, त्यास उच्च स्तर व्यवस्थापन असे म्हणतात. चार, मध्यम स्तर व्यवस्थापन म्हणजे काय? उत्तर, व्यवसाय संघटनेमध्ये उच्च स्तर व्यवस्थापन व कनिष्ठ स्तर व्यवस्थापन यांच्यामधील दुवा असून जे उच्च स्तरावरील व्यवस्थापनाच्या अधिकारात व नियंत्रणात कार्य करते, त्यास मध्यम स्तर व्यवस्थापन म्हणतात.
एका वाक्यात उत्तरे लिहा. क्रमांक पाच, कनिष्ठ स्तर व्यवस्थापन म्हणजे काय? उत्तर, कनिष्ठ स्तर व्यवस्थापन म्हणजे पर्यवेक्षण स्वरूपाचे कार्य करणारे व मध्यम स्तर व्यवस्थापनाकडून मिळणाऱ्या आदेशानुसार कार्य करणारे व्यवस्थापन होय. सहा, कला म्हणजे काय? उत्तर, अपेक्षित फलित मिळवण्यासाठी कौशल्ये व ज्ञानाचा केलेला पद्धतशीर वापर म्हणजे कला होय. एका वाक्यात उत्तरे लिहा. क्रमांक सात, शास्त्र म्हणजे काय? उत्तर, शास्त्र म्हणजे ज्ञानाची पद्धतशीर केलेली मांडणी, ज्यात ज्ञान पद्धतशीर निरीक्षण करून, प्रयोग करून आणि योग्य पडताळण्याजोगे सिद्धांत व तत्वे यावर आधारलेले असते. आठ, पेशा म्हणजे काय? उत्तर, पेशा म्हणजे असा व्यवसाय आहे की ज्यात प्रगत शिक्षण, विशेषीकृत ज्ञानाचा आणि प्रशिक्षणाचा आधार असून त्यात मर्यादित प्रवेश असतो. प्रश्न आहे ई, खालील वाक्यातील अधोरेखित शब्द दुरुस्त करून वाक्य पुन्हा लिहा. वाक्यामध्ये काही शब्द अधोरेखित केलेत म्हणजे अंडरलाईन केलेले आहेत, ते चुकीचे आहेत, तिथं योग्य अचूक शब्द लिहायचा म्हणजे दुरुस्त करायचे. क्रमांक एक, व्यवस्थापन फक्त कला आहे. फक्त कला या ठिकाणी लिहायचं, संयुक्तपणे कला व शास्त्र आहे. दोन, व्यवस्थापनाचे पाच स्तर आहेत. पाच स्तरच्या ठिकाणी लिहायचं तीन स्तर आहेत. तीन, कनिष्ठ स्तर व्यवस्थापन उच्च स्तर व्यवस्थापनाच्या हाताखाली काम करते. उच्च स्तर व्यवस्थापन चुकीचं आहे, तिथे लिहायचं मध्यम स्तर व्यवस्थापनाच्या हाताखाली काम करते. चार, मध्यम स्तर व्यवस्थापन कनिष्ठ स्तर व्यवस्थापनाच्या हाताखाली काम करते. कनिष्ठ स्तर व्यवस्थापन चुकीचं आहे, तिथे लिहायचं उच्च स्तर व्यवस्थापन. नंतर पाच, व्यवस्थापन हे शुद्ध शास्त्र आहे. शुद्ध शास्त्राच्या जागी लिहायचं सामाजिक शास्त्र आहे. नंतर सहा, कोणत्याही पेशामधील प्रवेश हा निर्बाधित नस निर्बंधित नसतो. निर्बंधितच्या जागी लिहायचं प्रतिबंधित असतो, नसतोच्या जागी. सात, पेशा स्वीकारणाऱ्यांसाठी अनौपचारिक शिक्षण आवश्यक असते. अनौपचारिकच्या जागी दुरुस्त करून लिहायचं औपचारिक शिक्षण आवश्यक असते. प्रश्न आहे ज, योग्य क्रम लावा. इथे उत्तरे घेतलेली आहेत. एक, मध्यम स्तर व्यवस्थापन, उच्च स्तर व्यवस्थापन, कनिष्ठ स्तर व्यवस्थापन. याचा क्रम असा राहील, उच्च स्तर व्यवस्थापन, मध्यम स्तर व्यवस्थापन, कनिष्ठ स्तर व्यवस्थापन. दुसरा गट, विभाग प्रमुख, विशेष कार्यकारी अधिकारी, पर्यवेक्षक, व्यवस्थापकीय संचालक. क्रम असा राहील, विशेष कार्यकारी अधिकारी, व्यवस्थापकीय संचालक, विभाग प्रमुख आणि पर्यवेक्षक. तीन, कार्यालयीन कारकून, भागधारक, व्यवस्थापकीय संचालक, संचालक मंडळ. क्रम असा राहील, भागधारक, संचालक मंडळ, व्यवस्थापकीय संचालक, कार्यालयीन कारकून.
प्रश्न क्रमांक दुसरा, संज्ञा किंवा संकल्पना स्पष्ट करा. एक, उच्चस्तरीय व्यवस्थापन. दोन, मध्यमस्तरीय व्यवस्थापन. तीन, कनिष्ठस्तरीय व्यवस्थापन. संकल्पना स्पष्ट करू. क्रमांक एक, उच्चस्तरीय व्यवस्थापन. उत्तर एक, व्यवसाय संघटनेमधील व्यवस्थापनातील तीन स्तरांमधील सर्वात वरिष्ठ स्तरामध्ये कार्य करणाऱ्या अधिकारी वर्गास उच्चस्तर व्यवस्थापन म्हणतात. यामध्ये संचालक मंडळ, मुख्य कार्यकारी अधिकारी, अध्यक्ष, व्यवस्थापकीय संचालक यांचा समावेश होतो. या स्तरामध्ये व्यवसायाचे व्यवस्थापन करण्याचे सर्वोच्च अंतिम अधिकार असतात. दोन, उच्च स्तर व्यवस्थापनाची प्रमुख कार्ये उपक्रमांची दीर्घकालीन उद्दिष्टे व ध्येये निर्धारित करणे, संपूर्ण संघटनेसाठी नियोजन करणे व धोरणे ठरवणे, संघटनेच्या कामाचे व्यवस्थापन करण्यासाठी विभाग प्रमुख निवडणे व त्यांची नियुक्ती करणे, तसेच त्यांना वेगवेगळी कामे करण्यासाठी सूचना देणे व मार्गदर्शन करणे. तीन, उच्चस्तर व्यवस्थापनाला मध्यमस्तर व्यवस्थापनामधील अधिकाऱ्यांना उद्दिष्टे व ध्येये समजावून सांगावी लागतात. यासाठी विशिष्ट अधिकार त्यांना प्रदान करावे लागतात. धोरणांची अंमलबजावणी योग्य रीतीने झाली किंवा नाही याची खात्री करणे, तसेच मध्यम स्तर व कनिष्ठ स्तरावरील अधिकारी व कर्मचारी यांच्या कार्याचे मूल्यमापन करण्यासाठी मूल्यमापनाच्या पद्धती विकसित कराव्या लागतात. दुसरी संकल्पना आहे मध्यमस्तरीय व्यवस्थापन. उत्तर एक, व्यवस्थापनाचा जो स्तर उच्च स्तर व्यवस्थापन व कनिष्ठ स्तर व्यवस्थापन यांना जोडणारा मुख्य दुवा म्हणून संघटनेत कार्यरत असतो व उच्च व्यवस्थापनाने ठरवून दिलेले उद्दिष्टे पूर्ण करतो, त्या स्तराला मध्यम स्तर व्यवस्थापन म्हणतात. मध्यम स्तर व्यवस्थापनामध्ये संघटनेमधील विविध विभाग प्रमुखांचा समावेश होतो, जसे उत्पादक व्यवस्थापक, वित्तीय व्यवस्थापक, विक्री व्यवस्थापक, विपणन व्यवस्थापक, मानवी साधन संपत्ती व्यवस्थापक आणि इतर कार्यकारी अधिकारी. दोन, मध्यम स्तर व्यवस्थापन उच्चस्तरीय व्यवस्थापनाच्या अधिकाराखाली व नियंत्रणाखाली कार्य करीत असते. संघटनेच्या या व्यवस्थापन स्तरामध्ये उच्च स्तराच्या तुलनेने व्यवस्थापकीय कर्मचारी वर्ग संख्येने जास्त असतो. या व्यवस्थापन स्तरातील अधिकाऱ्यांना कनिष्ठ स्तरातील कर्मचाऱ्यांच्या मदतीने उच्चस्तर व्यवस्थापनाने ठरवून दिलेली कामे पूर्ण करूनच घ्यावी लागतात. तीन, मध्यम स्तर व्यवस्थापनास उच्च व्यवस्थापनाने मांडणी केलेल्या धोरणांचा अन्वयार्थ लावून तो निम्न व्यवस्थापन स्तरातील व्यक्तींना समजावून सांगणे, उच्चस्तर व्यवस्थापनाने तयार केलेल्या नियोजनाप्रमाणे विभागीय स्तरावर प्रत्येक विभागाची धोरणे ठरवणे, पर्यवेक्षक सेवांची निवड करणे व नियुक्ती करणे, उच्च उत्पादकता गाठण्यासाठी विविध विभागातील सेवक वर्गाला प्रोत्साहन देणे अशी विविध कार्ये मध्यम स्तर व्यवस्थापनाला करावी लागतात. तसेच उच्च स्तर व्यवस्थापनाला पूर्ण झालेल्या कार्याचा अहवाल वेळोवेळी सादर करावा लागतो.
संकल्पना तिसरी आहे कनिष्ठ स्तरीय व्यवस्थापन. उत्तर एक, व्यवस्थापनाच्या ज्या स्तरामध्ये उच्चस्तर व्यवस्थापनाने ठरवलेल्या योजनांची व धोरणांची अंमलबजावणी केली जाते त्या स्तराला निम्नस्तर व्यवस्थापन म्हणतात. या स्तरास संघटनेचा कार्यकारी किंवा पर्यवेक्षक स्तर असेही म्हणतात. या व्यवस्थापन स्तराला मध्यम स्तराच्या नियंत्रणाखाली कार्य करावे लागतात. या स्तरावरील व्यवस्थापकीय सेवकास मर्यादित जबाबदाऱ्या व अधिकार असतात. दोन, संघटनेमधील या स्तरामध्ये व्यवस्थापकीय कर्मचारी वर्ग मध्यम स्तर व्यवस्थापनापेक्षा जास्त असतो. या स्तरामधील व्यवस्थापकीय सेवक वर्ग पुढील प्रमाणे असतात. अधीक्षक, पर्यवेक्षक, फोरमन म्हणजेच त्याला मुकादम म्हणतात आणि कनिष्ठ कार्यकारी अधिकारी. तीन, कनिष्ठ स्तर व्यवस्थापनाला सर्वसाधारणपणे दैनंदिन कार्याचे नियोजन व वेळापत्रक तयार करणे, कच्चा माल, हत्यारे, सुटे भाग, इतर साहित्य हे यांत्रिकी व इतर पर्यवेक्षक सेवक वर्गाला उपलब्ध करून देणे, विभागातील उपविभागातील कर्मचाऱ्यांमध्ये कामाचे वाटप करणे, कर्मचा कर्मचाऱ्यांना कामाच्या ठिकाणी सुरक्षित वातावरण निर्माण करणे इत्यादी कार्य करावी लागतात. तसेच सहाय्यक कामगारांच्या समस्या सोडवणे व त्यांच्यामधील भांडणतंटे मिटवणे, वेळोवेळी उत्पादनांची गुणवत्ता तपासणे हे देखील करावे लागते. अशा प्रकारे आपण पहिला आणि दुसरा प्रश्न सोडवलेला आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण तिसरा आणि चौथा प्रश्न सोडवणार आहोत. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ पोस्ट केल्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आवडलेले व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा.